तर मित्रांनो, हे राशन कार्ड होणार आहे बंद. तर पिवळा राशन कार्ड असो किंवा पांढरा राशन कार्ड असो किंवा सेंद्रिय राशन कार्ड असो, ते तिन्ही राशन कार्ड होणार बंद. तर मित्रांनो, आता आलेलं आहे डिजिटल राशन कार्ड. तर ई राशन कार्ड आता आपल्याला मिळणार आहे मित्रांनो. आणि हे सर्व राशन कार्ड जे कागदाचे होतं ते राशन कार्ड सगळे बंद होणार आहे मित्रांनो. तर कशी प्रोसेस असणार आहे आणि कोणता न्यू अपडेट आलेला आहे राशन कार्डमध्ये, तर संपूर्ण माहिती जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. तर त्याच्या आधी तुम्हाला डेली अपडेट्स अठ्ठ्याण्णव चौतीस या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवणे गरजेचे आहे, तरच तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू नोटिफिकेशन येत राहील. तर करूया व्हिडिओला स्टार्ट. तर मित्रांनो, ही राशन कार्ड होणार आहे बंद, कारण की नवीन डिजिटल युगामध्ये डिजिटल राशन कार्ड निघालेलं आहे. तर आधी आपलं राशन कार्ड फाटत असे किंवा खराब झालेले असेल तर आपण तहसील कार्यालयामध्ये जाऊन राशन कार्डची नवीन प्रिंटसाठी आपण अप्लाय करत असो, त्यासाठी लाईनमध्ये लागावं लागत होतं आणि डॉक्युमेंट खूप सारे लागत होते. तर कधी एक दोन एक दोन दिवस आपल्याला लागत होते जाणं येणं, तर खूप त्रास आपल्याला होत होता. परंतु आताच्या या डिजिटल युगामध्ये ई राशन कार्ड निघालेलं आहे मित्रांनो, तुम्ही घरबसल्या राशन कार्ड काढू शकता. तर तुम्हा तुमच्या मनात विचार आला असेल की जे आमच्याकडे राशन कार्ड आहे सध्या जे सेंद्रिय पांढरं किंवा पिवळं राशन कार्ड आपल्याकडे असते ते राशन कार्ड का बंद होणार आहे का? तर नाही मित्रांनो, ते राशन कार्ड चालूच राहणार आहे. आणि जे नवीन राशन कार्ड काढणार आहेत त्यांना हे राशन कार्ड मिळणार नाही, त्यांना डिजिटल राशन कार्ड मिळणार आहे मित्रांनो. आणि जे आपलं राशन कार्ड फाटलं असेल तर आपण अप्लाय करत होतो की आपल्याला नवीन राशन कार्ड कागदाचं मिळत होतं, परंतु आता आपल्याला कागदाचं राशन कार्ड मिळणार नाही, त्या व्यतिरिक्त आपल्याला डिजिटल राशन कार्ड मिळणार आहे. आता ज्यांना नवीन राशन कार्ड काढायचं असेल ते कुठून काढणार? तर मित्रांनो, ते सुद्धा सायबर कॅफेत किंवा त्यांच्या आजूबाजूच्या नेट कॅफेत जाऊन ते राशन कार्ड काढू शकते. तर त्यासाठी जे डॉक्युमेंट आधी लागत होते तेच डॉक्युमेंट आतासुद्धा लागणार आहे आणि खूप सोप्या पद्धतीने तुम्ही घरबसल्यासुद्धा राशन कार्ड काढू शकता. तर राशन कार्डची माहिती कशी होती, आवडली असेल तर कमेंट नक्की कराल मित्रांनो आणि चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवाल. तर तुमचंसुद्धा राशन कार्ड खराब झाले असेल तर तुम्हीसुद्धा आता डिजिटल राशन कार्ड काढू शकता. तुमच्या राशन कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असतो त्या राशन कार्ड नंबरनी किंवा जो मोबाईल नंबर लिंक आहे त्या मोबाईल नंबरनी सुद्धा तुम्ही राशन कार्ड डाउनलोड करू शकता, ते पण तुमच्या स्मार्टफोनवरून किंवा लॅपटॉपवरून. तर तुम्हाला डिजिटल राशन कार्ड काढायचे असेल तर तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या नेट कॅफेमध्ये जाऊन किंवा सायबर कॅफेमध्ये जाऊन काढू शकता मित्रांनो. तर ही राशन कार्ड दोन हजार पंचवीसमध्ये न्यू अपडेट सरकारद्वारे आलेला आहे मित्रांनो. तर हा अपडेट कसा आहे हे कमेंट नक्की कराल मित्रांनो. आणि तुम्हाला जरी डिजिटल राशन कार्ड काढायचे असेल तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की डिजिटल राशन कार्ड कसे काढायचे स्मार्टफोनवरून. तर त्यासाठी तुम्ही डेली अपडेट्स अठ्ठ्याण्णव चौतीस या चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवाल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्राला शेअर करा, जेणेकरून त्यांना राशन कार्ड काढायचे असेल तर ते तहसील कार्यालयामध्ये न जाता नेट कॅफेमध्ये जाऊन सोप्या राशन कार्ड काढू शकता मित्रांनो. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवाल. तर चला येऊया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.